नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी प्रिया. तर आज मी तुम्हाला अशी भाजी बनवून दाखवणार आहे की आपल्याकडे घरामध्ये भाजीला काही नसेल तर आपण ही भाजी बनवू शकतो, किंवा आपल्याकडे कोणी पाहुणे आले ना तरीही ही भाजी आपण बनवतोच, म्हणजे एवढी सोपी भाजी आहे. तर आज आपण मसाल्याची पाटवडी रस्सा भाजी पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय किती मस्त अशी लज्जतदार अशी आपली ही. तर पाहू शकता आपण काय काय मसाला घेतलेला आहे ते दाखवत आहे. धने घेतलेले आहेत 2 चमचे, जिरा 1 चमचा, 2 कांदे चिरून घेतलेत, कोथिंबीर, हिरवी मिरची 1 चमचा, खसखस, खोबरं. अगोदर आपण की नाही खोबरं, धने हे सगळं की नाही भाजून घेणार आहोत. खोबरं, धने, जिरे आणि खसखस हे बिना तेलाचं भाजून घेत आहोत. पाहू शकताय या म्हणजे धने आणि खोबरं भाजायला तेल बिलकुल नाही टाकलं. आता कांदा भाजून घेत आहोत. तर कांदा भाजायला एक नाही तेल टाकणार आहे. कांद्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हिरवी मिरची नाही की आपली जे मसाल्याची रस्सा भाजी असते ती टेस्ट खूप छान लागते. तर कांदाही आपण एक नाही गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला एक नाही चांगला होतो. तर मसाला भाजून झाला आहे, थंड होऊ द्यायचा. तोपर्यंत एक नाही आपण हे पहा 5-6 म्हणजे एका भाकरीचं किंवा 2 पोळ्याचं होईल एवढं बेसन पीठ घ्यायचं. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये की नाही चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट टाकले, थोडीशी कोथिंबीर आणि हे सर्व एकीने आता मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता हे म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता हे थोडं पाणी टाकून की नाही थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असा गोळा आहे की नाही, खूप पातळ नाही आहे, थोडंसं निब्बरच असं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय हे मळून घेतलेलं आहे. यावर थोडंसं तेल टाकून अगदी मऊ आहे की नाही आपण हे पुन्हा मळून घेत आहे. तर पाहू शकता पुन्हा मळून घेतलेला आहे. आता एक नाही आपला मसाला आपण भाजलेला थंड झाला आहे, हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा धने, खोबरं, हे आलं, लसूण हे सगळं आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि बारीक करून घ्यायचं थोडंसं पाणी घालून. इथे थोडीशी की नाही कोथिंबीर, आपण कांदा भाजलेला, थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर पाहू शकताय अगदी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण लगेच रस्सा बनवून घेणार आहोत. तर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये की नाही तेल टाकले आणि हे 2 चमचे काळा मसाला, गरम मसाला थोडासा आणि हळद हे सगळं तेलामध्ये टाकले आणि गॅस की नाही अगदी कमी केलेला आहे. जर फुल गॅस ठेवला तर आपला म्हणजे मसाला टाकलेला आहे ते जळतं, त्यामुळे गॅस कमी ठेवलेला आहे. आणि आपण वाटून घेतलेला आहे की नाही मसाला टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेली होती. आता हे तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला चांगला परतून घेतलेला आहे. पाहू शकता तेल सुटलेलं आहे. आणि नंतर आपण यामध्ये जे पाणी आपण टाकणार आहोत ते गरम करून घेतलेलं पाणी आहे, अगदी कोमट.
त्याने काय होतं, आपली भाजी एक नाही टेस्टला खूप छान लागते. आता आपल्याला किती भाजी बनवायची त्यानुसार आपण यामध्ये पाणी टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकत आहे. आता या साईडला एक नाही आपण भाजी आता कमी गॅसवर ठेवायची आणि आपली ही आपण बेसन पिठाची पोळी लाटून घ्यायची. हे पहा, आपण इथं तेल लावून ही लाटू शकतो, पण मी एक नाही पीठ लावून लाटत आहे. तर अगदी मस्त अशी थोडीशी खालीवर करून आपण ही पोळी लाटून घेत आहोत. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अगदी मीडियम आपली अशी ही पोळी की नाही लाटून घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवतेच कशी लाटलेली आहे, हे पाहू शकताय. आता ही आपण लाटून झाल्याच्या नंतर कट करून घेत आहोत. आणि तुम्हाला जो आकार हवा त्यानुसार चौकोनी करू शकता किंवा डायमंड म्हणजे शेपमध्येही तुम्ही हे कट करू शकता. हे पहा, मी डायमंड शेपमध्ये कट केलेली आहे. आता आपल्या भाजीला की नाही ही वडी सोडताना अशी उकळी यायला पाहिजे, त्यावेळेलाच आपण ही वडी की नाही ह्या भाजीमध्ये सोडायची. जर का असे कमी असेल तर एकमेकाला चिकटतात ह्या वड्या, त्यामुळे पाहू शकता भाजीला उकळी आल्याच्या नंतरच ही वडी की नाही सोडायची. तर ही पहा, असे आपण भाजीला उकळी आल्यानंतर असे अगोदर ज्या टाकलेल्या असतात त्या पटकन वरती येतात. ते सगळ्या सोडून झालेल्या आहेत. अगदी मस्त अशी आपण ही भाजी की नाही आता शिजवून घेणार आहोत. ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतात. तर तुम्ही पाहू शकताय किती मस्त अशी तरी आलेली आहे. अगदीच हॉटेलच्या भाजी म्हणजे पाठीमागे टाकेल किंवा नॉनव्हेजच्या भाजीलाही पाठीमागे टाकेल अशी ही भाजी होते. तर पाहू शकता किती मस्त अशी तरी आलेली आहे. हे पहा किती मस्त अशी, खूप मस्त होते. आणि ही भाजी नाही मराठवाडा स्पेशल म्हणू शकता. मराठवाड्यामध्ये जेव्हा म्हणजे आपल्याकडं भाजीला नसेल तेव्हा आवर्जून करतात किंवा आपल्याकडं कुणी पाहुणे आले ना तरीही ही भाजी बनवली जाते. खूप मस्त होते ही भाजी. नाही आपण भाताबरोबर किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी खायला अप्रतिम लागते. तर पाहू शकता भाजी झालेली आहे. यावरती नाही आता कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. की जवळून दाखवत आहे तुम्हाला किती मस्त अशी झालेली आहे. आता इथं गॅस बंद केला आहे आणि झाकण ठेवणार आहे भाजीवर. आणि मग नंतर आपण ही भाजी इकडे थोडी थंड झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर पाहू शकताय किती मस्त अशी आपली ही भाजी झालेली आहे. रस्सा हे खूप मस्त अप्रतिम अशी ही आपली पाटवडा रस्सा भाजी होते मसाल्याची, काळा मसाला. पहा किती मस्त आपली अशी ही भाजी झालेली आहे. आज मी बनवलेली ही काळा मसाल्याची पाटवडा रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ जराही तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.